जय शिवराय. महावितरणच्या संदर्भात सातत्याने मला फोन येत आहेत आणि लोक म्हणतात इकडे ट्रान्सफॉर्मर गेला, इकडे असं झालं, तिकडे तसं झालं. माझे व्हिडिओ काय गंमत म्हणून बघतात की काय मला कधी समजत नाही. मी हजार वेळेला सांगितलंय की तुम्ही रेग्युलर लाईट बिल जिथे जिथं भरलेलं असेल ते रेग्युलर लाईट बिल घेऊन MSEB मध्ये जा आणि नुकसान भरपाई मागा. नाक दाबून तोंड उघडा, त्याशिवाय हे लोक तोंड उघडणार नाहीत. आणि हे करण्याच्या ऐवजी जणू काही महावितरण कंपनीचा ठेकाच मी घेतलाय अशा पद्धतीने लोक मला फोन करतायत, दादा महावितरणचं हे झालं, महावितरणचं ते झालं. अरे तुम्ही स्वतः करायला पाहिजे. तुम्ही कन्झ्युमर आहात, ग्राहक आहात. तुम्ही तुमचा ग्राहक नंबर तुमचा वैयक्तिक ग्राहक नंबर आहे, तो माझा नाही आहे. आणि तो तुम्ही जाऊन तिकडे केलं पाहिजे, केलं पाहिजे. बरं, सुरुवातीला तुम्हाला नाही जमतंय मी समजू शकतो, पण आता हा जो आहे व्हिडिओ हा तिसरा चौथा व्हिडिओ आहे. गंमत म्हणून बघू नका आणि मला फोन करू नका. कशाला करताय जेव्हा की अधिकार तुमच्या हातात आहेत. मी तुमचा ग्राहक नंबर घेऊन तिकडे जाऊ शकत नाही, फक्त एक माजी आमदार म्हणून प्रोटोकॉल घेऊन तिथं जात असतोय. आणि या उपर ते त्रास देत असतील, तुम्हाला वैताग देत असतील, तर तुम्ही तुमचा अधिकार वापरला पाहिजे. तो तुमचा अधिकार तुम्ही कसा वापरायचा हे पण तुम्हाला सांगितलंय की रेग्युलर लाईट बिल घराचं भरलेलं असेल कोणीही, त्यांनी जाऊन आत्तापर्यंतची माझी नुकसान भरपाई दे असं म्हणायला पाहिजे. मग तो नुकसान भरपाई देईल, नाही तर तुझा ट्रान्सफॉर्मर देईल, तुझे काही प्रॉब्लेम असतील ते दुरुस्त करून देईल. एका हाताने द्या आणि एका हाताने घ्या, असं करावं लागेल ते. आणि सातत्याने मला फोन करत असाल तर मग तुम्ही शिकताय कसं, काय शिकताय तुम्ही? मग तुम्ही शिकतच नाही तर मग होणार काय? अशा पद्धतीचं जे काही चाललंय ते योग्य नाही आहे. तुम्ही स्वतःचा अधिकार, स्वतःचा हक्क गाजवणं शिका, वाजवणं शिका. आणि तुम्ही एकदा शिकलात की तुम्हाला पुढाऱ्यांची गरज पडणार नाही. भारताचं संविधान इतकं पॉवरफुल आहे की त्या संविधानाच्या अनुसार नुसते तुम्ही ते वाचलं आणि शिकलात, तुम्हाला आमदार खासदार व्हायची सुद्धा गरज पडणार नाही, न तुम्हाला त्यांच्याकडे जाऊन पायधरायची गरज पडेल. जागेवरती वाजवणं शिकाल तुम्ही. हे जे लोक ब्लॅकमेल करतात अधिकाऱ्यांना, कसं करतात हो? शिकूनच करतात ना. तर मी तुम्हाला हे नाही म्हणत की तुम्ही ब्लॅकमेल करा, तुम्हाला हे म्हणतोय की तुम्ही शिकून तुमचे प्रॉब्लेम्स मिटवा. ब्लॅकमेलिंग करून कोट्यवधी होणारे लोक देशभरात मी बघितलेले आहेत. ते कधी मंत्री होत नाहीत, कधी आमदार खासदार होत नाहीत, कधी कोणाकडे जात नाहीत. उलट आमदार खासदार मंत्री त्यांना घाबरतात की हे जर आमचं काही कळालं तर आमच्याकडनं पैसे वाटेल तितके घेतील. त्यामुळे मी ते काय, ते कशावर करतात? ते बुद्धीवरच करतात ना, शिक्षणावरच करतात ना. किमान तुम्ही तुमच्या प्रश्नांबद्दल तरी शिका, बाकीचं जाऊ देत.